पुणे शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. ऑफिसमध्ये महिला कामावर असताना सत्तर वर्षीय वृद्ध व्यक्ती बाजूलाच काम करत होता. आणि नंतर पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. राजू विनायक विळेकर वय सत्तर असं गुन्हा दाखल झालेल्या वृद्धाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार राजू हा पुण्यातील एका ऑफिसमध्ये काम करतो. याच ऑफिसमध्ये पीडित महिला देखील कामाला आहे. दरम्यान रविवारी सतरा डिसेंबर रोजी महिला कामावर असताना आरोपी तिच्या जवळ आला. त्याने पीडितेकडे चुंबनाची मागणी केली. हे सर्व ऑफिसमध्येच घडलं. त्याने अचानक येऊन पीडितेकडे चुंबनाची मागणी केली. महिलेने नकार दिल्यानंतर आरोपीने तिचा विनयभंग केला. इतकंच नाही तर त्याने महिलेला जबरदस्तीने खेचत तिचं चुंबन देखील घेतलं. या संपूर्ण प्रकारानंतर एकच खळबळ उडाली. ऑफिसमध्ये सहकारी असणाऱ्या सत्तर वर्षीय वृद्धाच्या अचानक या कृत्याने महिलेला धक्का बसला. पीडितेने तातडीने डेक्कन पोलिसात धाव घेत तक्रार दाखल केली. दरम्यान पीडित महिलेच्या तक्रारीनुसार डेक्कन पोलिसांनी सत्तर वर्षीय आरोपी वृद्धावर गुन्हा दाखल केला आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सतरा डिसेंबर रोजी ही धक्कादायक घटना घडली. राज्यातील महिलांच्या सुरक्षेबाबत अनेक नकारात्मक बाबी आहेत. पुण्यातील या घटनेमुळे पुन्हा एकदा खळबळ माजली आहे.